फायनली आज दवाखान्यात नेतो रायांशला. आज त्याची गाठ काढायची होती. सकाळी लवकर उठलो होतो, साडेसहालाच उठलो होतो आणि साडेसातला आम्हाला तिथे पायावर राहायचं होतं. तरी पण आम्हाला उशीर झाला. पावणे आठ ते आठ आम्हाला तिथे पोहोचायलाच झाले, कारण आम्हीच उठलो नव्हतो लवकर आणि रायांशला उठवायचंच नव्हतं, कारण उठून डायरेक्टली त्याला गाडीवर बसवलं आणि नेलं, कारण ब्रश नव्हता करायचा, त्याला पाणी देखील प्यायला द्यायचं नव्हतं. त्यामुळं इथं आम्ही लवकर पोहोचलो होतो. बघतो तर काही रिसेप्शनवर कोणच नव्हतं. आम्हाला वाटलं इथेच हॉस्पिटल आहे, म्हणजे खालच्याच फ्लोअरला आहे, पण हॉस्पिटल खूप मोठं होतं. आम्ही खालीच वाट बघत बसलो आणि वरती सगळेजण होते, त्यामुळं बऱ्याच वेळा आम्ही खाली बसल्यामुळं आम्हाला कळलंच नाही. नंतर न गेलो वरती आणि त्याला पूर्ण प्रोसेसला घेतलं. रायांशचे बाबा आम्हाला सोडले आणि सह्याद्रीला आणायला गेले आणि रायांशला पावणे पावणे दहाच्या दरम्यान ऑपरेशनला घेतलं होतं. आणि हे असं कोणी पण ऑपरेशन थिएटरमधून येत होतं ना, असं वाटायचं की रायांशलाच आणतायत. थोड्या वेळाने ऑपरेशन झालं आणि रायांशला आणलं आणि तो शुद्धीवर पण यायला लागला थोडा थोडा, त्यामुळे त्याला लगेचच बाहेर घेऊन आले. आम्हाला सांगितलं होतं की त्याला कंटिन्युअसली बोला, गप्पा मारा, तो शुद्धीत यायला पाहिजे, त्याला झोप नाही आली पाहिजे. बराच वेळ खूप प्रयत्न केला त्याचे त्याचे मोठे बाबा, मामा, आई, आजी हे सर्वजण आले होते, पण व्हिडिओत काही घेतलं नाही मी आणि बरेच व्हिडिओ काढले नाही त्याचे मी. आणि खूप छान प्रकारे ऑपरेशन आज झालेले आहे त्याचं.